कावळा हा पक्षी तसा सर्व पक्ष्यांमध्ये कर्कश आवाजाने सर्वांना जाग आणणारा पक्षी, पण तेवढ्याच सर्वांना हवाहवासा असणारा असा हा कावळा. माणूस आणि कावळ्यामध्ये हजारो वर्षापासूनचा इतिहास आहे. माणसाच्या तृप्त इच्छांना मृत्यूनंतर कावळाच पूर्णत्व देतो अशी लोकमानसात श्रद्धा आहे. असा हा कावळा फार वर्षापूर्वी एका ऋषीच्या आश्रमात गेला. म्हणजे प्रथम तो गंधर्व होता. त्याला देवाने शाप दिल्यामुळे तो आश्रमात कावळ्याच्या रूपात प्रकटला आणि तेथे ऋषींना त्रास देऊ लागला. हे त्या ऋषींना असह्य झाले आणि त्यांनी त्याला शाप दिला की तू असाच कावळ्याच्या रूपात राहशील आणि इकडे तिकडे भटकशील, शिळे उष्टे उकिरड्यावरचे अन्न खाशील, कुजलेले सडलेले हेच तुझे अन्न राहील व तुझ्या कर्कश आवाजामुळे तुला कोणी जवळही घेणार नाही. या शापाने पीडित असा हा मधुर आवाजाचा गंधर्व रूपातील कावळा राम आणि सीता जिथे वनवासाला गेले होती तेथे आला आणि सीतेला तो सतावू लागला. याचा राग रामाला आला आणि रामाने त्याला उशाप दिला की तुझा एक डोळा जाईल आणि एकच राहील, त्याने तुला माणसाचा आत्मा दिसेल, त्या आत्म्याची इच्छापूर्ती तू त्याच्या मृत्यूनंतर दहाव्या दिवशी करशील आणि त्याच्यामुळे त्या आत्म्याला मुक्ती मिळेल. दशक्रिया तुझ्याशिवाय पूर्णच होणार नाही. आणि तेव्हापासून कावळा आणि माणूस यांचा संबंध अधिक दृढ बनत गेला. कावळ्याबद्दल कितीही शुभाशकून असले तरीही पितृ पंधरवड्यात काकस्पर्श अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण नैवेद्यास काकस्पर्श झाल्याशिवाय पूजा अर्चा ब्राह्मण पूजा केली जात नाही आणि म्हणूनच अशा या कावळ्याचे महत्त्व आपल्या पितृ पंधरवड्यामध्ये अधिक आहे.